अखंड महाराष्ट्राचं, अखंड हिंदुस्थानाचा आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरण करून शाहू फुले आंबेडकर आणि आमचे आमचं ग्रामदैवत भैरवनाथ, आमची महालक्ष्मी यांना स्मरण करून एवढं सांगू इच्छितो की आज जनता दल, भाजपा, जनसुराज आणि ShivSena ही एकत्रपणे निवडणूक आपण लढवतो आहे आणि सक्षम असा आमचा नगराध्यक्षाचा उमेदवार आणि त्याचबरोबर बावीस असे एकापेक्षा एक निवडक त्यांच्यावर निवडलेले उमेदवार आणि इच्छुक एवढे होते की सगळ्यांनी कसं हँडल केलं माहीत नाही आणि हे सर्व एकत्र शक्ती येऊन आपण ही निवडणुकीला सामोरे जातो आहे. आणि मला खूप अतिशय आनंद होत आहे की आपण ती ताकद निर्माण झाले आणि ह्यापूर्वीच्या निवडणुका ह्या सगळ्या कुठल्या बेसवरती होत होत्या ते आपल्याला माहिती आहे. तर हे निवडणूक फक्त विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही सगळे एकत्र येऊन हा भारतीय जनता पक्ष असेल किंवा जनता दल असेल किंवा जनसुराज पक्ष असेल किंवा ShivSena आमची सहकारी क्षेत्र असेल, आम्ही एकत्र येऊन निवडणूक आपल्याला जिंकण्यासाठी जे काय करतील आम्ही ते आपण करतोय, खरं प्रामाणिकपणे सांगतो. आणि एकदा पुन्हा ही विकासाच्या मुद्द्यावरती लढाई असेल आणि आपण हे त्याच्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही हे तुम्हाला हमी देतो. आज चंदगड नगरपंचायतची निवडणुका जाहीर झालेत, आज आजऱ्याची चालू झाले. आजरा आपण आपण चांगल्या ताकदीने जिंकतोय आणि चंदगडच्या नगरपंचायतीमध्ये खूप ताकदीनं आपण ही निवडणूक जिंकतोय. अठराशे अठरा नगराध्यक्ष आपला भारतीय जनता पक्षाचा होतोय, याबद्दल मला आणि त्याला कारण काय की कारण असं आहे की मागच्या निवडणुकीमध्ये ज्या जे दोन्ही राष्ट्रवादी सगळे नेते एकत्र होते आणि त्या नगराध्यक्षांनी पाच वर्षामध्ये पंचावन्न करोडचा निधी आणला असं म्हणतात. कारण आम्ही एक वर्ष आज पूर्ण झालं माझ्या आमदारकीला, हा एक वर्षामध्ये एकशे त्र्याण्णव करोडचा निधी एकशे त्र्याण्णव करोडचा निधी चंदगड नगरपंचायतीला आणला आणि ब्याऐंशी करोड रुपये अंडरग्राऊंड पाईपलाईन गटर सर्व, छप्पन करोड रुपये अंडरग्राऊंड सर्व इलेक्ट्रिकचे हे आणि चोवीस करोड रुपये पिण्याचं शुद्ध पाणी आणि समाज कल्याण खात्यातून पंधरा करोड रुपये वस्त्र वस्त्र वसतिगृह, रवळनाथ देवळासाठी अडीच करोड रुपये भक्तिनिवास, एक करोड रुपये नमो उद्यान, पाच करोड रुपये स्पोर्ट्स अकॅडमी आणि अजून तीन करोड देतो मग सगळ्यांनी लागले तर अजून देतो पाच, ते जागा कमी आहे. त्याबरोबर तेवीस हजार करोडचा रोड जो शक्तिमार्ग भक्तिमार्ग हा रोड नागपूर ते गोवा आपण चंदगड मार्गे नेतो आहे. त्याचबरोबर बेळगाव वेंगुर्ले रोड जो आपण पंचवीस कोटीचा आता निधी फक्त रिपेरिंगला येतो आणि पुढच्या दोन महिन्यामध्ये दहा मीटरचा रोड हा आपला पूर्ण होतोय. आज सात हजार चारशे पन्नास कोटीचा निधी चंदगडमधील कानूरगावमध्ये आपण आणली आणि त्याचबरोबर एक सव्वीसशे कामगारांचा रोजगार आपण निर्माण झाला. एक केंद्र सरकारकडून अजून एक मोठी इंडस्ट्री येते आणि उद्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब तीस तारखेला येत आहेत आणि अजून सभेचं ठिकाण ठरलेलं नाही आहे, तर एक सभा एकाच ठिकाणी होईल आणि ती तारीख मला वाटते प्रचाराचे लास्टचे दिवस असेल. तर सर्व ताकदीनिशी मी त्यांच्या जीवावरती माझ्या भारतीय जनता पक्षाचे सहकारी पक्ष ShivSena सोबत आहोत, जनसुराज्य पाय सत्तेमध्ये आहेत आणि आज जनता दलाला आपण सोबत घेऊन जशा ह्या नगराध्यक्ष निवडणुकीच्या बरोबरच ताकदीने आपण झेडपी आणि नगरपंचायत हे पंचायत समिती ह्या पण आपण ताकदीने जिंकतोय आणि गोकुळमध्ये याचा परिणाम खूप वेगळा दिसेल. म्हणजे या निवडणूक आपण एक संघ राहून सगळ्या विकासाच्या मुद्द्यावरती आपण लढतोय. आणि आत्ता माझी गडहिंग्लजकरांना विनंती आहे पत्रकार बांधवांना की तुम्हाला अपेक्षित असं काय, तुम्ही एक दोन प्रश्न सांगा, त्याला उत्तर मी देतो आणि त्याचबरोबर आम्ही काय करावं ते पुढे बोलतो.
अ, एक तर तुम्ही राज्याचे नेते आहात, गडहिंग्लजमध्ये आज प्रचार समारंभाच्या निमित्ताने इथं आलेला आहात. गडहिंग्लजची अनेक कामे या खूप प्रलंबित आहेत, त्यामध्ये असेल म्हणजे साईडची पार्किंगची व्यवस्था असेल किंवा त्यासाठी मा- अ, जे रिंग रोड काढले हे काम अपूर्ण आहेत. भविष्य काळामध्ये एक राज्याचे नेते म्हणून कशा कशा प्रकारे तुम्ही पाठीमागे राहणार आहात गडहिंग्लजकरांच्या?
मी फक्त चंदगड विधानसभेपुरता मर्यादित काम करतोय, राज्याचे नेता मला व्हायचं नाही आहे. पहिला माझं घर बघेन आणि मी आज मी चंदगडचा सर्व नगरपंचायत एकदम परफेक्ट कार्यक्रम करून आलो आहे, मग बाकीचा कुठले विषय राहणार नाहीत. आणि आज गडहिंग्लजमध्ये मनापासून सांगितलं ताईंना आणि रेंगणे साहेबांना की ताकदीनं आपण निवडणूक लढायची आहे आणि विकासाच्या मुद्द्यावर लढायचे आहेत. आपल्याला आजची काळाची गरज गडहिंग्लजकरांना सगळ्यात पहिला रिंग रोडची आहे. रिंग रोड काळाची गरज आहे. रिंग रोड शंभर टक्के तुम्हाला हे मी बोलण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून ह्या तीस तारखेला तुमच्या समक्ष साहेबांना मी पत्र दिल्यानंतर गरज सांगा साहेब नाही म्हणणं विषयच नाही आणि साहेब गडहिंग्लजसाठी येत होते. खरं मी आग्रह नाही केला की बा चला एक सभा घेतो तर झेडपीची आम्ही सभा काम आणि कामाच्या जीवावर बोलतोय. ह्यापूर्वीचं जे कारण राजकारण होतं Congres आणि राष्ट्रवादी हे काळ होता आणि तो आता काळ आता मी म्हणणार नाही. आता आज प्रत्येकाची वेळ असते. सत्तर वर्षे काँग्रेसनी जर सरकार चालून म्हणतात की अभी हम गरिबी सुधारेंगे, गरिबी दूर करेंगे, तर हा विषय तिथं लोकांच्या लक्षात आला आहे. आज नऊ तरुण इंडस्ट्रीमध्ये आज इंडस्ट्री नाही आहेत, आज नऊ तरुण शिकून घरी आहे. आज नऊ तरुण आपल्या गडहिंग्लज भागामध्ये हॉकीपटू मोठ्या प्रमाणात आहेत, फुटबॉलपटू मोठ्या मोठ्या प्रमाणात आहेत. आज आपल्याकडे जागा नाही आहे. नंतर मी तुम्ही सांगा की भविष्यात तुम्ही सांगाल तर एक पंचवीस करोडचा स्पोर्ट्स अकॅडमी, आता जे पाच करोड आम्ही पण त्यामध्ये पाच करोड त्यामध्ये दिलेत, तर उद्या आम्ही ताईंना तेच विचारलं, एक पंचवीस करोडची दहा एकरमध्ये स्पोर्ट्स अकॅडमी जर तुमचे नगर जागा असेल तर कुठे ती जागा घ्या. पंचवीस तीस करोड आणि तीस करोडची गडहिंग्लजला खूप गरज आहे, नऊ तरुणांना खूपच गरज आहे. म्हणून पंचवीस तीस करोडची स्पोर्ट्स अकॅडमी असेल तर हॉकीचं मैदान, फुटबॉलचं मैदान, क्रिकेटचं मैदान, कबड्डीपटू, कुस्तीपटू एका त्या अकॅडमी तयार होतील. माझं स्वप्न आहे की भाग कुठलाही असू दे, प्रत्येक भागातले युवांना एक संधी द्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक जशी चंदगडमध्ये सांडपाणी योजना झाली तर चंदगडसारख्या छोट्या शहराला ब्याऐंशी करोड लागत असतील तर मला वाटतं गडहिंग्लजला तीनशे करोड लागू दे, चारशे लागू दे, पाचशे लागू दे, एवढं ताई मी तुम्हाला शब्द देतो. येत्या तीस तारखेला तुम्हाला हा रिझल्ट मी घेऊन देतो. Underground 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 pipeline शंभर टक्के आपण गडहिंग्लजमध्ये गरज आहे, काळाची गरज आहे, आपण ते करतो. रिंग रोड तुम्हाला किती हजार करोड लागतात ते लागू द्या, रिंग रोडची गरज आहे, याच्यामध्ये राजकारण नाही आहे, विकास महत्त्वाचा आहे. म्हणून आपण रिंग रोड शंभर टक्के आपण ताई तुम्हाला शब्द तो मी देतो आणि हा शब्द मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून देतोय आणि हे त्यांच्या तोंडातून तुम्ही येणाऱ्या तीस तारखेला तुम्ही ते कबूल करून घ्या. त्याचबरोबर तुम्हाला अपेक्षित दुसरं काय ताई, धनकचरा व्यवस्थापन आपल्याला जी जागा आहे ती कमी आहे, तर ही जागेसाठी आपण आपल्या हात उपलब्ध नाही, ही जागा उपलब्ध करून घ्यायसाठी मी सगळे प्रयत्न करून शंभर टक्के करून देतो. काय ग ती पण काळाची गरज आहे, जागा शहर वाढलं आहे आणि जागा कमी आहे. त्याचबरोबर नाट्यगृह आणि स सभागृह, नाट्यगृहाबरोबरच आपण सभागृह तिथंच आपण ॲडजस्ट करू. जागा तुम्ही द्या ताई, मंजुरी आणून मी देतो, निधी आणून द्यायचं माझं काम आहे, मी आणून देतो तुम्हाला. याच्यासाठी एवढ्या निधीसाठी मुख्यमंत्री साहेबांना त्रास द्यायची गरज लागणार नाही, मी स्वतः माझ्या ह्याच्यातून करून घेतो. दुसरा त्या विषय, सर्व समाजासाठी हक्काचा हॉल, मग ते हॉल आणि सभागृह एकत्रच करू. प्रशासकीय इमारत आपलं शंभर टक्के तिथं का ती पण काळाची गरज आहे, ती शंभर टक्के होऊन जाईल. मला घरकुल योजनामध्ये खास करून बोलायचं आहे की म्हाडामधली घरं, घरकुल योजनामध्ये तुम्ही तिघांनी बसून डिसिजन घ्या. आपल्या हजार घरकुल पाहिजे, दोन हजार पाहिजे की तीन हजार पाहिजे, तेवढ्या योजना मी म्हाडातून स्वतः स्वतःच्या ताकदीवरती साहेबांच्या माध्यमातून मी करून आणतो. हे शंभर टक्के तुम्हाला शब्द आहे घरकुल योजनासाठी. मला वारंवार विनंती करतात तर माय मला सुचत नव्हतं म्हणून विचारलं की जर म्हाडाची जागा असेल तर घरकुल योजना तुम्हाला शंभर टक्के मंजूर करून देतो. त्यामध्ये त्यामध्ये पण खालचं रा राजकारण आहे, कारण लोकांना ती सोय व्हावी. त्याचबरोबर ताई आज अजून काही गोष्टी असतील तर आज राज्याचे मुख्यमंत्री आपल्या भागामध्ये या नगरपंचायतीसाठी येत आहेत, गडहिंग्लजच्या नगरपंचायतीसाठी येत आहेत, तर अजून काही मुद्दे असतील तर तिन्ही नेते बसून मांडतील आणि आपल्याला भविष्यात सगळ्यात मोठा एक त्रासदायक आणि भेडसावणारा प्रश्न आहे म्हणजे युवकांना बे बेरोजगार, या लोकांना एक रोजगार चांगली संधी प्राप्त व्हावी. आपल्याकडे चांगली एम I D C जागा तिथं आल्यानंतर साहेबांनी भले सहा महिने लागू दे, कारण एक चांगली इंडस्ट्री एक दहा वीस हजार लोक मुलांचं पोट भरतील गडहिंग्लज भागातली, अशी चांगली इंडस्ट्री साहेब तुम्हाला शंभर टक्के ह्या वेळा ह्या त्या ह्या तीस तारखेला घोषणा करतील, हे तुम्हाला शब्द येतो. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणी ज्या आम्हाला कधी म्हणजे त्यांच्या जीवावरती आज मी आमदार म्हणून मी बघतोय, तर त्यांच्यासाठी मला खूप काही करायचं आहे. तर आम्ही साहेब येतात म्हणून मी त्याच्यामध्येच अडकून बसलो आहे की साहेबांकडे काय काय करून घ्यायचं, म्हणजे चंदगड असेल, गडहिंग्लज असेल किंवा आजरा असेल, सर्वांगीण विकास जसं मोदी साहेबांचं दोन हजार सत्तेचाळीस विजन आहे तसं महाराष्ट्राचं विजन देवेंद्र फडणवीस साहेबांचं सेम आहे. तर मी तर चंदगड विजन विधानसभेत दोन हजार सत्तावीसपर्यंत प्रश्न मोकळी करायचे, कारण आमच्याकडे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून चंदगड फरे भरपूर अशी वाव आहे. आणि साहेब जर हा रिंग रोड आमचा रिंग रोड होईलच, तेवीस हजार करोडचा रस्ता हा झाल्यामुळे बाहेरच्या इंडस्ट्रील, बाहेरचा हॉटेल इंडस्ट्रील, पर्यटन इंडस्ट्रील, मेडिकल हब ते म्हणू शकते. आणि चांगली एक मेडिकल मी आयुष्यमान हॉस्पिटल आपल्या चंदगडमध्ये मागणी करतो ताई, आणि ते झाल्यानंतर दहा रुपयेमध्ये, फक्त दहा रुपयेमध्ये डिलिव्हरीपासून मोठमोठे ऑपरेशन हे तीनशे तीनशेच्या वरती डॉक्टरांचा एक स्टॉप असेल तो. आणि हे झाल्यानंतर आपल्या भागातला जे आपण बेळगाव आणि कोल्हापूरला जातो तर भविष्यात तिकडचे लोक इकडे येतील, एवढं मोठं हॉस्पिटल आपल्या चंदगड भागामध्ये आपल्या मतदारसंघात होते. आणि मला एवढंच म्हणणं आहे की हे सर्व करत असतेवेळी आपण ज्या पक्षासोबत आपण युतीमध्ये जनसुराज्य आपण भाजपसोबत आहोत, ShivSena भाजपसोबत आपण आहोत, तिन्ही पक्ष एकत्र झाल्यानंतर जनता दल भविष्यात आम्ही भले त्यांचा प्रवेश नसेल तरी आपण हाताला हात मिळून एका सोबतमध्ये सगळ्या निवडणूक समजतो. त्यांचा या भागामध्ये मोठी ताकद आहे. स्वर्गीय शिंदे साहेबांची खूप मोठं नाव आहे, त्यांची काम केली ही प्रगती आहे आणि त्यांचा वारसदार म्हणून आमच्या माझ्या भगिनी ताई आहेत. तर मी आम्हाला ताईंना आमच्या या लाडक्या बहिणीला सगळ्यांना घेऊन सोबत जायचं आहे. आणि गडहिंग्लजची जनता नक्कीच स्वर्गीय शिंदे साहेबांचं स्वप्न साकार करतील आणि लाडक्या बहिणीला एक मान सन्मान देऊन एक नगराध्यक्षाचा बरोबर बावीस नगरसेवक जे ताकदीने आपण उभे केलेत ते सगळ्या निवडून देतील ही आशा बाळगतो.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.